नमस्कार मंडळी, शेतकऱ्यांचे नेते हे शेतकऱ्यांचे खरोखरच कैवारी आहेत की साखर सम्राटांशी मांडवली करणारे व्यापारी आहेत, हा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. मंडळी, याचं कारण असं आहे की मे महिन्याच्या मध्यावधीमध्ये जो पाऊस सुरू झाला तो अखंडपणे 4.5 महिने पाऊस सुरू मध्ये अधेमध्ये एखादा दुसरा दिवस अपवाद वगळता हा अखंड आणि सततचा पडणाऱ्या पावसामुळे खरीप हंगाम जवळपास वाया गेलेला आहे. शासनाने खरं तर यावर्षी ओला दुष्काळ जाहीर करण्याची गरज आहे तशी शेतकऱ्यांकडून मागणी होते. शेतकरी प्रचंड संकटात सापडलेला आहे. असं असताना अख्खा खरीपाचा हंगाम आता जवळपास संपत आलेला असता तरी शेतकरी संघटनेचे नेते हे झोपी गेलेले होते असं म्हणावं लागतं. याचं कारण असं आहे की आता ज्या वेळेला ऊस तोडीच्या टोळ्या जिल्ह्यात दाखल झाल्यात त्यावेळी शेतकरी संघटनेचे जे नेते आहेत ते जागे झालेले आहेत आणि उठा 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 आणि आंदोलनात.